नमस्कार, आज आपण बघतोय पावसाळा स्पेशल मस्त कुरकुरीत आणि गरमागरम असे कांदा भजे कसे बनवायचे याची रेसिपी. तर तुम्ही म्हणता कांदा भजे हे सगळ्यांनाच येतात, एवढी सोपी रेसिपी. पण काय होतं बऱ्याचशा जणांचे कांदा भजे बनवल्यानंतर ना ते नरम पडतात किंवा कुरकुरीत होत नाही, चविष्ट होत नाही. तर त्यासाठी ना तुम्ही पूर्ण ही रेसिपी बघा. ही रेसिपी बघितल्यानंतर तुमच्या अजिबात हे कांदा भजी चुकणार नाही. मस्त कुरकुरीत गाड्यावर भेटते तसेच चविष्ट असे कांदा भजे कसे बनवायचे ही रेसिपी आपण बघ बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कांदा भजी बनवण्यासाठी मी इथं चार मिडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने याच्यावरची साल काढून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत आणि याच्यावरचा जो भाग असतो ना, जो जॉईंटचा, हा अशा पद्धतीने कट करायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस कांदे का कट करतो ना, असे कापतो ना, त्यावेळेस हे वेग याची लेअर एकदम वेगळे होतात. तर कांदा आहे ना अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये आपल्या एकदम पातळ असा कट करून घ्यायचा आहे. एकदम पातळ कांदा कापायचा आहे. कोणी कोणी काय करतं, कांदा थोडासा जाडसर ठेवतो आणि मग त्यामुळं काय होतं, तेलामध्ये व्यवस्थित असा तळत नाही किंवा आतपर्यंत तो तळला जात नाही आणि असाच नरम पडतो. त्यामुळे तुमचे हे भजे बनवतात ते सुद्धा नरम पडतात. त्यामुळे कांदा होता येईल तेवढं पातळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये पटवीसुद्धा होतो. तर बघू शकता आता याचे पूर्ण कांदा कट करून घेतल्यानंतर याची लेअर आपल्याला अशा हाताने वेगळे करून घ्यायचे सेपरेट. आता पूर्ण हे कांद्याचे लेअर मी असे सेपरेट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच चवीनुसारच लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची, तुम्ही किती तिखट खातात त्याप्रमाणे. त्यानंतर एकदम चिमूटभर हळद हळद टाकून घ्यायची. त्यानंतर छोटा अर्धा चमचा इथं मी धना पावडरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळे मसाले याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर ओवा असेल ना तर थोडा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, कारण ओवा पचनासाठी पण छान असतो, चांगला असतो. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथं नाही टाकला. त्यानंतर बारीक कोथिंबीर असेल ना तर बारीक कट करूनसुद्धा ती टाकून घ्यायची. आता व्यवस्थित हे मसाले आपल्याला ह्या कांद्याला व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. आता ह्या मिठामुळं काय होतं ना, आपण मीठ चोळल्यामुळं ह्या कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे याला मसाले चोळल्यानंतर पाच मिनटं असंच आपल्याला याला रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर पाच मिनटं असंच आपण याला ठेवून देऊया. तर पाच मिनटानंतर बघू शकता कांद्याला ओलसर झालेला आणि कांद्याला थोडंसं असं पाणी सुटल्यावर दिसतंय. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ असं चाळून घेतलेलं बेसन पीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता बेसन पीठचं प्रमाण वगैरे अजिबात असं काही नसतंय, आपल्याला जेवढं ह्या ना कांद्यामध्ये मावेल ना तेवढंच बेसन पीठ टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. ज्या कांद्याला पाणी सुटले ना त्याच्यामध्येच हे आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही. तर बघू शकता याच्यामध्ये मी बेसन पीठ व्यवस्थित मिक्स केले. आणखीन एक कांदा थोडासा ओलसर दिसतोय, मी आणखी याच्यामध्ये आता बेसन पीठ ॲड करते. जेवढं लागेल ना तेवढंच याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे, पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मी पाणी न टाकता याला मळून घेतलेलं आहे. आणि मला इथे एवढंच बेसन पीठ लागेल, तुम्ही बघू शकताय. जास्तही पातळ नसावं आणि जास्त हे मिश्रण घट्टही नसावं, अशाच पद्धतीचं पाहिजे. आता लगेच आपण हे भजे बनवायला सुरुवात करूयात. आता भजे तळण्यासाठी ना अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर थोडंसं मिश्रण बघ टाकून बघायचं आहे. आता तेल चांगलं असं कडकडीत गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये भजे सोडून घ्यायचे. तर हे भजे सोडताना गोल वगैरे असा आकार अजिबात द्यायचा नाही.
जसं जसं हातामध्ये मिश्रण ना तसे तसे हे भजे आपल्याला सोडून घ्यायचे आणि हे भजे सोडत असताना अजिबात मोठाले नाही सोडायचे, एकदम छोटे छोटे असे भजे सोडायचे, म्हणजे हे व्यवस्थित असे तळले जातात. जर मोठाले सोडले तर आत आतून असेच कच्चे राहतात, त्यामुळं ना असे छोटे छोटे सोडून घ्यायचे आणि मस्त फास्ट गॅसवरती त्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे. सगळ्या बाजूंनी सारख्या कलरवरती हे भजे आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे. मस्त कुरकुरीत असे बनवून तयार होतात. तर बघू शकता छान असे भजे तळलेले आहेत आणि मस्त कुरकुरीतसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तर आता काय करायचं, लगेचच यातलं पूर्ण असं तेल आपल्याला एखाद्या झाऱ्याने निथळून घ्यायचं आहे आणि हे भजे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. भजे सोडत असताना असे छोटे छोटे अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत आणि दुसरेसुद्धा भजे बघू शकता मी इथं तळून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने सगळे इथे भजे मी तळून घेतलेले, मस्त छान कुरकुरीत असे आपले भजे बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला आवाजावरून समजत असतील आणि चवीला तर एवढे अप्रतिम लागतात ना, सेम जसे गाड्यावरती भेटतात ना सेम तसेच. एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. गरमागरम भजे आणि मस्त गरमागरम चहाबरोबर एवढे छान लागतं, नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.